अवघ्या चोवीस तासात चार विविध ठिकाणी अपघातात पाच नागरिकांना जीव गमवावा लागल्याने जिल्ह्यात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. त्यातच दोन ठिकाणी डंपर हायवाने चिरडल्याने या अपघातात तिघांचा मृत्यू झाला होता, तर कुडूस नाक्यावर एका महिलेचा कंटेनरखाली येऊन मृत्यू झाला होता. या घटनेनंतर संपूर्ण परिसरात खळबळ उडाली होती. याचीच दखल घेत वाडा तालुक्यातील डोंगस्ते ग्रुप ग्रामपंचायतने मासिक सभेत डोंगस्ते हद्दीतील असलेल्या खदानीतून खडी माती व दगडची हायवाद्वारे ओव्हरलोड वाहतूक होत असल्याने ओव्हरलोड वाहतुकीवर बंदी टाकल्याचा निर्णय घेण्यात आला व शासनाच्या नियमानुसार अधीन राहून वाहतूक करण्याच्या सूचना देण्यात आल्या. पालघर जिल्ह्यात झालेल्या चोवीस तासात चार ठिकाणी झालेल्या अपघाताच्या घटनेनंतर खदान मालकांना ओव्हरलोड वाहतुकीसाठी नोटीस बजावण्यात येणार असल्याची माहिती डोंगस्ते ग्रुप ग्रामपंचायतचे विद्यमान उपसरपंच यांच्याकडून देण्यात आली आहे. कुडूस चिंचघर मार्गावर हवी पाटील विद्यालय, national English school, Z A Memon English school, Hindi school तसेच जिल्हा परिषद शाळा असून या चारही शाळेत एकूण दहा हजार विद्यार्थी शिक्षण घेत असून कुडूस चिंचघर या रस्त्यावरून मोठ्या प्रमाणात विद्यार्थी व परिसरातील नागरिकांची ये जा सुरू असते आणि याच रस्त्यावरून डोंगस्ते येथील असलेल्या खदानीतून हजारो हायवा ओव्हरलोड भरून जात असतात. अनेक वेळा छोटे मोठे अपघातही आतापर्यंत झाले आहेत. खदानीतून खडी डबर मातीची वाहतूक करणारे ओव्हरलोड हायवा हे या मार्गावरून भरधाव वेगाने धावत असतात. त्यातच या कुडूस चिंचघर मार्गावर साईड पट्टी अपूर्ण कामाने पायी जाणाऱ्या नागरिकांना व विद्यार्थ्यांना ये जा करण्यासाठी जागा नसल्याने रस्त्यावरूनच जावे लागते. याबाबत काही दिवसापूर्वी झालेल्या वाडा भिवंडी महामार्गावर कुडूस नाक्यावर रास्ता रोको आंदोलनाच्या वेळी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकाऱ्यांना आंदोलकांनी कुडूस चिंचघर रस्त्याच्या अपूर्ण कामाबाबत व साईड पट्टी नसल्याचे निदर्शनात आणून दिले होते. अशातच मोठा अपघात होण्याची भीती असल्याने या ओव्हरलोड वाहतुकीवर प्रतिबंध करण्याचा निर्णय आता डोंगस्ते ग्रुप ग्रामपंचायतने घेतला आहे. यामुळे परिसरात कौतुक होत आहे. मात्र या निर्णयाचे ओव्हरलोड वाहतूक करणारे पालन करतील का हे पाहावे लागेल. तर प्रशासनही ओव्हरलोड वाहतूक करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करेल का का मग दिखावाच करेल असा सवाल नागरिकांकडून उपस्थित केला जातोय.
कडून तसेच अ, शाळकरी मुलांकडून कंप्लेंट येत होती की या या रस्त्याने ग्रुप ग्रामपंचायत dongaste vijaygad अ, जिल्हा परिषद अंतर्गत येणाऱ्या या रस्त्यामध्ये मोठ्या प्रकारे ओव्हरलोडचा अ, प्रमाण वाढलं आहे आणि त्याच्यामुळे या रस्त्यावर मो- मोठे अपघात होण्याची, छोटे मोठे अपघात होत असतात, पण यानंतरही मोठे अपघात होण्याची दाट शक्यता आहे. आताच आमच्या अ, निदर्शनास आलं की अ, दोन ते तीन ठिकाणी मोठे अपघात झाले आहेत. तरी आम्ही या ग्रामपंचायतकडून, आमच्या ग्रुप ग्रामपंचायत डोंगस्तेकडून असा निर्णय घेतला आहे की इथे ओ- शासनाच्या नियमाप्रमाणेच अ, वाहतूक करणे आणि ओव्हरलोड बंद असा आम्ही निर्णय घेतला आहे.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.